आज एस टी महामंडळाला दणका. येवल्या तालुक्यातील पांजरवाडी आणि या पांजरवाडी गावामध्ये शाळेतील जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी आज सकाळी एक नाही तर दोन बस अडवल्या. याचं कारण असं की पांजरवाडी या गावातील विद्यार्थ्यांना येवल्यामध्ये जाण्यासाठी कुठलीही बस उपलब्ध नसते आणि बस असलीही तरी भारामहून येणारी आणि अंगलगावहून येणारी गाडी ही विद्यार्थ्यांकडून तिकडूनच पॅक होऊन येते आणि पांजरवाडी या वि पांजरवाडी या गावातील विद्यार्थ्यांना बसमध्ये जागा नसते बसण्यासाठी. त्यामुळं एस टी चालक ही ते त्या ठिकाणी गाडी थांबवत नाही. एस टी चालक त्या ठिकाणी मुजारी करतो. जरी का जागा असली तरी एस टी महामंडळाचा ड्रायव्हर तिथं गाडी थांबवत नाही. म्हणून पांजरवाडी या गावातील सर्व विद्यार्थ्यांनी जे येवल्याला शिकायला जाणारे मुक्तानंद, एन जी के एम, जनता, त्याच्यानंतर अनेक अशा शाळांमध्ये जाणारे जे विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांनी आज सकाळी एक नाही तर दोन बस अडवल्या आणि एस टी महामंडळाला त्यांनी पत्रव्यवहार पण केलेले आहेत की आपण ह्या भागामध्ये एक एक्स्ट्रा गाडी चालू करा, कारण जानराव वस्ती जानराव वस्ती ते येवला ही नवीन बस चालू करा, असंही काही त्यांनी पत्र या ठिकाणी दिलेले आहे. आपण छायाचित्रामध्ये बघू शकतात की विद्यार्थी अतिशय आक्रमक झालेले आहेत आणि खरोखर ह्या विद्यार्थ्यांची सकाळी जाण्याची लगबग असते आणि या विद्यार्थ्यांना एक्स्ट्रा बस ही मिळाली पाहिजे. याचा एस टी महामंडळाला त्यांनी पत्रव्यवहारही केला आहे आणि एस टी महामंडळाने अजून पत्रव्यवहाराची कुठं दखल घेतलेली नाही आहे. जर विद्यार्थ्यांची एवढी परेशानी असेल तर एस टी महामंडळ करतं काय? एस टी महामंडळ यांच्याकडून रोज दर महिन्याला पास पास देतं यांना आणि पासाच्या माध्यमातून पैसा वसूल करतं आणि मग या विद्यार्थ्यांची गैरसोय का? म्हणून एस टी महामंडळाला एस एल नाईन चॅनलची विनंती आहे की आपण विद्यार्थ्यांची काळजी घ्या. या देशाचं भवितव्य म्हणजे या विद्यार्थी आणि या विद्यार्थ्यांनी सकाळी येवल्याला जाण्यासाठी आपण एस टी महामंडळाने जानराव वस्ती ही नवीन बस चालू केली पाहिजेत आणि पांजरवाडी, धामणगाव, सायगाव फाटा या विद्यार्थ्यांचा प्रश्न सुटला पाहिजे.